नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आळणी भात. आळणी भात तयार करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी अर्धा किलो इतकं बोनलेस चिकन घेतलेलं आहे. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथे आपल्याला लागणार आहे अर्धा टीस्पून हळद आणि चवीनुसार मीठ. तर सर्वात अगोदर आपण गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेऊया. गॅसवर कढईमध्ये दोन टेबलस्पून इतकं तेल आपण गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. धुवून घेतलेलं चिकन इथे आपण तेलावर काढून घेऊया. हे बघा, सर्व चिकन इथे आपण तेलावर काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिनिटभरासाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅस इथे फुल करून घेतलेला आहे. यामध्ये आपण अर्धा टीस्पून हळद आणि चवीनुसार मीठ काढून घेऊया आणि चिकन आणखीन आपण एक मिनिटासाठी फुल गॅसवरती परतून घेऊया. चिकन इथे आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. चिकनला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये दोन कप इतकं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, दोन कप इतकं पाणी आपण यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊया आणि चिकन आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला आपण फुल गॅसवरती एक उकळ काढून घेणार आहोत, नंतर आपण हे झाकून शिजवणार आहोत. तुम्ही बघू शकता पाण्याला इथे चांगला उकळ आलेला आहे. आता आपल्याला गॅस लो करून घ्यायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून चिकन आठ ते दहा मिनिटांसाठी चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे, चार हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि पाणी न टाकताच आपल्याला हे जाडसर मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे सर्व जिन्नस काढून घेऊया. इथे आपण सर्व जिन्नस मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. आठ ते दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया.
हे बघा, आपण बोनलेस चिकन घेतलेलं आहे त्यामुळे ते शिजलं असेल. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि थंड करून घेणार आहोत. सर्व चिकन इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. हे बघा, चांगलं चिकन इथे आपलं शिजलेलं आहे. आता आपण हे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत, त्यानंतर आपण पुढची तयारी करणार आहोत. चिकन इथे आपलं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने आपण सर्व चिकनचे तुकडे करून घेऊया. इथे आपण सर्व चिकनचे या पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून तूप काढून घ्यायचं आहे. तूप आपण चांगलं गरम करून घेऊया. तूप इथे गरम झालेलं आहे. यामध्ये एक तुकडा दालचिनी, एक मसाला वेलची, दोन लवंग घेतलेले आहेत, सोबतच चार ते पाच काळी मिरी आणि दोन तमालपत्र या पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. आता यावरतीच आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो काढून घ्यायचा आहे. कांदा आता आपल्याला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला कांदा परतून होतोय तोपर्यंत आपण तांदूळ धुवून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो चिकनसाठी दोन कप इतके इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. तर हे आपण स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ इथे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कांदा सुद्धा इथे आपला चांगला परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये काढून घेणार आहोत आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर जे आपण मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेलं होतं ते सर्व यावरती काढून घेऊया आणि मिनिटभरासाठी आपण कांद्यासोबत चांगलं परतून घेऊया. आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा टीस्पून हळद काढून घ्यायची आहे आणि आपण तांदूळ घेतलेले आहेत त्यापुरतंच आपल्याला मीठ काढून घ्यायचं आहे, कारण का आपण चिकन शिजताना त्यामध्ये मीठ ऑलरेडी टाकलेलं होतं. हे बघा, आता आपण हळद आणि मीठ सुद्धा यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. गॅस इथे मीडियम करून घ्यायचा आहे. हे बघा, हळद आणि मीठ आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये चिकनचं जे पाणी होतं ते काढून घ्यायचं आहे.
आणि याला चांगला उकळ काढून घ्यायचा आहे. गॅस इथे आपण फुल करून घेतलेला आहे आणि पाण्याला चांगला उकळ काढून घेतलेला आहे. आता धुवून घेतलेला इंद्रायणी तांदूळ सर्व आपण यामध्ये काढून घेऊया. गॅस इथे आपल्याला फुलच ठेवून घ्यायचा आहे, कारण का आपण यामध्ये धुतलेला जेव्हा तांदूळ ऍड करतो तर पाण्याचं टेम्परेचर हे कमी होऊन जातं. तर हे बघा, सर्व तांदूळ आपण यामध्ये काढून घेऊया आणि चांगला मिक्स करून घेऊया. पाच मिनिटासाठी आपण असंच हे फुल गॅसवरती शिजवून घेणार आहोत. पाच मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता भातामधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे. आपण हे चांगलं एकदा मिक्स करून घेऊया आणि आपण जे चिकनचे तुकडे करून ठेवले होते ते सगळे आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आहेत. इथे आपण सर्व चिकनचे तुकडे भातावरती काढून घेतलेले आहेत. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे आपण चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि झाकणावरती पाणी काढून घ्यायचं आहे. गॅस इथे बारीक करून घेतलेला आहे. बारीक गॅसवरतीच आता आपल्याला भात पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. सुरुवातीला ताटामध्ये जे पाणी गरम केलेलं ते मी आतमध्ये ओतून घेतलेलं आहे. आता आपण भात शिजलाय की नाही ते बघून घेऊया. हे बघा, या पद्धतीने आपल्याला आसटसर भात हा करून घ्यायचा आहे. चांगला मिक्स करून घेऊया. इथे आपला आळणी भात बनून तयार झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पटापट याची प्लेटिंग करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, हा होता आपला कोल्हापूर स्टाईल आणि अगदी साधा पण पोटभरीचा चिकन आळणी भात. हा भात विशेष म्हणजे अगदी कमी मसाल्यामध्ये तयार होतो, पण त्याची चव मात्र अप्रतिम असते. जर का तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.